ही आपली कार्यक्रमाची पत्रिका आहे. आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. सगळ्यांना इन्व्हिटेशन कार्ड आम्ही प्रोव्हाइड करतच आहोत. काहींना आम्ही कॉन्टॅक्ट करतो आणि सगळ्यांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो.
वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्यांचे शाखा मॅनेजर आणि स्टाफ यांची भेट घेत आहोत. नमस्ते मॅडम. वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण काही कार्यक्रम ठेवलेत का? काय कार्यक्रम ठेवला आहे?
आपण मोफत नेत्र तपासणी करणार आहोत आणि कमी दरात आपण गॉगल्स, चष्मा आपण उपलब्ध करून देणार आहोत आपल्या कस्टमर्सला. तर सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा.
बरं, म्हणजे यवत पंचक्रोशीतील लोकांसाठी हे ठेवलेलं आहे का मोफत शिबिर?
हो, यवतसाठीच ठेवलेला आहे आणि शेजारपाजारी जे काही जवळपास ज्यांना पॉसिबल असेल ते यामध्ये सहभागी होऊ शकतात.
असं असं त्याच्यामध्ये काय काय तपासणी केली जाईल?
मोफत नेत्र तपासणी असणार आहे नॉर्मल, आणि मोतीबिंदूचं जर काही असेल तर ते आपल्याला कळून जाईल, त्यामध्ये आपल्या तपासणीमध्ये कळून जाईल.
बरं बरं. चष्म्यांचे नंबर वगैरे काढून मिळतील का?
हो, चष्म्यांचे नंबर आपल्याला त्यामध्ये काढून मिळतील. जर त्यांचा चष्मा तुम्हाला जर लगेच बनवून हवा असेल तोही आपल्याला भेटून जाईल, कमी दरामध्ये पण भेटून जाईल तो.
किती वाजता चालू होणार आहे हे उद्या?
हे सकाळी 10 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत आपल्याला सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. तर सगळ्यांनी सगळ्यांनी यावे अशी आपली आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवतच आहोत, तरी पण ज्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही त्यांनी ही आपली विनंती मानून सगळ्यांनी यावे.
बरं बरं. ऐका मित्रांनो, आपल्या यवत गावामध्ये व्यंकटेश मल्टीस्टेट हे एक संस्था आहे आणि त्या संस्थेचा वर्धापन दिन सोमवारी होत आहे. तर सोमवारी सकाळपासूनच हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने संस्थेने आपल्याकडे नेत्र तपासणी, त्यामध्ये डोळ्यांचे काही आजार असतील त्या संदर्भात आपल्याला योग्य माहिती आणि मार्गदर्शन मिळणार आहे.
ही आपली कार्यक्रमाची पत्रिका आहे. आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. सगळ्यांना इन्व्हिटेशन कार्ड आम्ही प्रोव्हाइड करतच आहोत. काहींना आम्ही कॉन्टॅक्ट करतो आणि सगळ्यांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो.
ग्रामस्थांनी इथं येण्याची विनंती करताय. सर काय सांगाल?
आम्ही जेवढं शक्य आहे तेवढं शक्यतो लोकांना समोरासमोर जाऊन भेटत आहे, पण ज्याला शक्य नाही त्यांनी आपलं आमंत्रण म्हणून.
बरं. मॅडम तुम्ही काय सांगाल? पत्रिका पोहोचवणार का सभासदांपर्यंत?
सगळ्यांपर्यंत पोहोचवणार आम्ही कॉन्टॅक्टद्वारे पण पोहोचवतो आहे आणि काही सभासदांपर्यंत आम्ही जाऊन पण पोहोचवतो आहे. की सगळ्यांनी येऊन मोफत नेत्र तपासणीचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.